नमस्कार मित्रांनो, Middle Class Ani मी अनिकेत आपलं स्वागत करतोय. तर आज आपण ना आइसक्रीम comparison करणार आहे. म्हणजे आज आपण नॅचरल्समधनं आइसक्रीम घेणार आहे आणि एक लोकल वाल्याकडनं पण आइसक्रीम घेणार आहे, अमूलचं पण आइसक्रीम घेणार आहे स्कूपमध्ये. तर सगळ्यात पहिला मी लोकल आइसक्रीमवाल्याकडे चाललो आहे, जे एक छोटंसं दुकान आहे, छोटं नाही म्हणजे बऱ्यापैकी दुकान आहे. आइसक्रीम पार्लरमध्ये जाणार आहे. लोकल असलं तरी आइसक्रीम पार्लर चांगलं आहे, मला पर्सनली आवडतं. तर तिकडचा एक स्कूप बघू आणि दोन्हीकडे म्हणजे एक तीनकडे आपण जाऊ. तिन्हीकडे मी आहे ना 50-50 रुपयाचं आइसक्रीम घ्यायचा प्रयत्न करेल. पण नॅचरल्समध्ये मी बघितलं, नॅचरल्स मोठा ब्रँड आहे ना, तर नॅचरल्सवाल्याकडे कसं आहे, नॅचरल्सवाल्याकडं एक जे आइसक्रीम आहे ते 80पासून चालू आहे. तर मी स्पेंडिंग पॉवर जी ठेवणार आहे 100 रुपये प्रति हे ठेवणार आहे. तर आपण बघू कुठे किती येतात ते. आता आपण नॅचरल्समध्ये घेऊ, एक लोकल दुकानातनं घेऊ आणि एक ना एक संध्याकाळी ना आमच्या इथे एक हे असतो, म्हणजे बोलतात साईडला गाड्या लावतात, त्या गाड्यावरती आइसक्रीमवाला असतो, तिथं असतो, तिथंही घेऊ. तर एकूण बघू आपण कसं आहे, म्हणजे टेस्ट कशी आहे, त्यांचं इन्ग्रेडियंट कसं आहे. आता मी संध्याकाळी जिथं लोकल शॉप नाही बोलणार, जे स्ट्रीटवरती गाड्या असतात त्यांच्याकडनं घेतो. तिथं अमेरिकन ड्रायफ्रूट म्हणजे बेस्ट आहे. तर आता आपण सगळ्यात पहिला ना ह्याच्यामध्ये जाऊ. तर आपला एक पार्टनर पण घेऊन आलोय. मागं आपला संकेत होता, पण आता संकेत नाही, संकेतच्या जागी डॉलर भाऊ आहे आपले. डॉलर भाऊ कुत्रे दिसले ना जाम हैराण करतात, बाकी ठीक आहेत पण कुत्रे दिसले ना जाम हैराण करतात. चला आपण लोकल दुकानातनं पहिला आइसक्रीम घेऊ.
तर या आइसक्रीम पार्लरमध्ये एक मॅडम होत्या, त्यांच्यासमोर मला व्हिडिओ काढणं एम्बॅरसिंग वाटतं, म्हणून मी इथे व्हिडिओ काढलेला नाही मित्रांनो.
तर आपण ही 100 रुपयाचं आइसक्रीम घेतलं आहे लोकल शॉपमधनं. तर यात काय काय आलं तुम्ही बघू शकता. एक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आम्हाला ना दोन मी फ्लेवर घेतले, तर एक अमेरिकन ड्रायफ्रूट्स आहे आणि एक अंजीर आहे. तर हा फ्लेवर कुठला आहे बघा तुम्ही. हा फ्लेवर जो आहे ना हा अमेरिकन ड्रायफ्रूट आहे आणि दुसरा तुम्ही अंजीर बघायचा आहे तुम्हाला. आता अंजीर बघा कसा आहे. हा अमेरिकन ड्रायफ्रूट झाला आणि हा अंजीर आहे. मला अंजीर आणि अमेरिकन ड्रायफ्रूट मिक्स पण देतात ते, असं कस्टमाइज करून पण, ते पण एकदम छान लागतं. पण मी दोन सेपरेट घेतले 100 रुपयाचे, तुम्ही बघू शकता. आणि याच्याबरोबर आपल्याला ना दोन हे पण दिलेत, स्पून पण दिलेत आइसक्रीम खाण्यासाठी, ते लाकडाचे चम्मच पण एकदम मोठे आहेत, काय विषय नाही. आपण टेस्ट करून पण बघू.
तर मित्रांनो, ही आहे आपले अमेरिकन ड्रायफ्रूट, ते एकदा आपण ट्राय करू. यात बरेच चॉकलेट आणि ड्रायफ्रुट्स पण आहेत, म्हणजे बेस्ट आहे, मला तर आवडली. हे आपले अंजीर आहे. अंजीर तुम्ही बघू शकता, यात तुम्हाला डायरेक्ट अंजीर पण दिसतंय. अंजीर पण यांचा एक one of the my face म्हणजे फेमस आणि बेस्ट आहे. अंजीर खाताना तुम्हाला अशी स्पेशल चव येते, तुम्ही अंजीर खाताय असं पण. एकदम छान आहे. तर हे झालं आपलं लोकल शॉपमधनं. तर आपण नॅचरल्समधनं बघू. नॅचरल्स तर खूप फेमस ब्रँड आहे, जो महाराष्ट्र सहित मध्य प्रदेश, कर्नाटका, नवी दिल्ली सगळीकडे. चला नॅचरलचं आइसक्रीम ट्राय करू.
একটু দেখার অজুহাতে পিছু ডেকে লুকিয়ে যাই। যদি বলি ভালোবাসি।
तर मित्रांनो, आपण आलोय आता नॅचरल्सला. इथं कायम गर्दी असते, पार्किंगला पण जागा भेटत नाही इथं. तर नॅचरल्समध्ये जाऊन मी एक स्कूप आइसक्रीम आणतो. मागं मला ना त्या लोकल शॉपकडनं मला आणताना म्हणजे त्याचं शूटिंग करता आलं, कारण तिथं फक्त एकच मॅडम एकटी होती आणि त्यांचं शूटिंग करणं मला जरा असं इम्बॅरन्सिंग वाटलं, त्यामुळे त्यांची शूटिंग नाही केली मी. तरी पण दुकान खूप चांगलं होतं, असं नाही की एकदम म्हणजे एकदम लोकल असून पण भारी होतं. तर नॅचरल्समध्ये मी जाऊन हे आणतो, आइसक्रीम आणतो. तर मित्रांनो, काय अशा प्रकारे मला नॅचरल्स आईस्क्रीममध्ये एक स्कूप भेटला. हा 75 रुपयाचा स्कूप आहे. तर एकदम छान पॅकेजिंग आहे, दिसतंय तुम्हाला. बॉक्स एकदम छोटू मोठू बॉक्स आहे. आतमध्ये बॉक्सच्या एक आईस्क्रीमचा स्कूप आहे आणि एक चमचा आहे. चम्मचची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तर हा बघू शकता तुम्ही, ह्यो तर गेम केला माझ्याबरोबर.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मला रोस्टेड आमंड बोललेलो, तो ह्याच्यात चॉकलेट दाखवता झोमॅटोला आणि इथं डायरेक्ट मला व्हाईटमध्ये दिला. तो गेम झाला काय पण बोला. जरा रोस्टेड आलमंड मी खाऊन बघतो कसं आहे म्हणून.
फेअर सांगा, खोटं ना सांगा. बदाम आपण जेव्हा फ्राय करतो ना, रोस्ट करतो ना, त्याची चव तर एक नंबर आहे. आणि तोंडात टाकल्या टाकल्या पण असं बदाम आपल्या येतात. ते बदाम भारी आहेत. आइसक्रीममध्ये मला असं वाटतं ना, जे हे आइसक्रीम आहे, बदाम रोस्टेड बदाम फ्लेवर एक नंबर आहे. पण जे बोलतात ना, आइसक्रीम जरा गोड पाहिजे, जरा गोडसर कमी आहे, बाकी बेस्ट आहे. म्हणजे रोस्टेड आल्मंड मी मुद्दाम घेतला, कारण रोस्टेड आल्मंड फ्लेवर जो आहे ना तो लोकल शॉपमध्ये भेटत नाही पटकन, भेटतो पण पटकन नाही भेटत. तर हा बेस्ट आहे खरं. डॉलरला पण द्यायचं आहे, डॉलरला व्हॅनिला आवडतो, बदाम तर त्याच्या काय कामाचे नाहीत. त्याला पण आइसक्रीम खायला लय आवडतं का? कुत्रा आहे, आइसक्रीम लय आवडतं. बाकी सीट घाण केली, येडा आहे जरा एक. तर मित्रांनो, आपण दोन्ही शॉपचे आइसक्रीम खाल्ले. एका ठिकाणी जे आपलं लोकल शॉप होतं त्या शॉपवरचं आइसक्रीम कसं होतं माहिती आहे का, एकदम म्हणजे स्वीट होतं. अंजीर आइसक्रीममध्ये तुम्हाला अंजीर जास्त होते, अमेरिकन ड्रायफ्रूटमध्ये ड्रायफ्रूट तर मला भेटले नाही, पण टुटी फुटी जास्त होते, व्हॅनिलाचा फ्लेवर होता, पण अंजीर बेस्ट होता. अंजीर गोड कमी होतं, प्लस कसं होतं माहिती आहे, गोड पण कमी होतं आणि त्यात अंजीरचे जे तुकडे आहेत ना ते जास्त होते. म्हणजे खाताना तुम्हाला असं वाटत होतं की तुम्ही डायरेक्ट अंजीर खाताय. नॅचरलचं आपलं रोस्टेड आल्मंड होतं, ते पण बेस्ट होतं. त्यांनी मला दाखवताना चॉकलेट फ्लेवर दाखवलं, म्हणजे चॉकलेट असतं असं दाखवलं. झोमॅटोवर जेव्हा मेन्यू मी चेक करत होतो ना की रोस्टेड आल्मंड कुठलं बेस्ट आहे म्हणून, तर रोस्टेड आल्मंड मला पर्सनली एकदा ट्राय करत होतं म्हणून मी ट्राय केलं. तर रोस्टेड आल्मंडमध्ये तुम्हाला एकदम नॅचरल नावासारखं आहे ते, म्हणजे नॅचरली हे देणं झालं त्यांना. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मला नोंद झाली, तुम्ही नॅचरलचं आइसक्रीम आहे ना बाहेर आणलं ना लगेच दुधासारखं वितळायला सुरुवात होतं आणि रिअलमध्ये दूध असं दिसतं. म्हणजे मला वाटतं त्यांनी नाही का जे प्रिझर्वेटिव्ह असतील ना ते कमी वापरलेत, असं जास्त वेळ टिकण्यासाठी नसेल, नाही तर मे बी ते फ्रेश असेल. आपल्या लोकल वेंडरकडे असतं, त्यांच्याकडे कसं ते वेंडरकडनं येतात, त्यांना ते सप्लाय होतात, ते मग पुढे विकतात. कमसे कम ते आइसक्रीम नाही नाही बोललं तरी 3 महिने 2 महिने एक आहे ना तरी असतंच असतं. तर असं होतं. मला जर वोटिंग द्यायची झाली तर मी इथं एकदम न्यूट्रल आहे.
ह्याच्या म्हणजे नॅचरल बेस्ट आहे तसं, म्हणजे न्यूट्रल पण राहते ना, नॅचरल तुम्हाला बेस्ट आहे. कारण नॅचरल्समध्ये जरा तुम्हाला हे आहे, कॉस्ट पडते, पण ती कॉस्ट ना तुमच्या क्वालिटीवरती, म्हणजे क्वालिटी खाऊन टाकते कॉस्टला, असं होतं. कॉस्ट क्वालिटी पुढे टिकत नाही असं. त्यामुळे मला नॅचरलचं आईस्क्रीम बेस्ट वाटतंय. आणि राहिलं लोकल वेंडरचं, लोकल वेंडरचं आईस्क्रीम बेस्ट नव्हतं. ॲज अ प्राईस 50 रुपीज पर हे यांनी ॲज अ प्राईस बेस्ट होती. प्राईस त्याची पण खराब होती अशी नाही, प्राईस त्याची पण चांगली होती आणि टेस्ट पण त्या 50 रुपयाच्या हिशोबाने चांगलं होते. नॅचरल्स त्यापेक्षा 25 रुपये महाग होतं, पण मला तर वाटतं तो जो डब्बा होता ना नॅचरल्सचा डब्बा, त्यात त्यांनी एवढ्या मोठ्या डब्यात एवढंसं आईस्क्रीम टाकलेलं, म्हणजे एक स्कूपच टाकलेलं. पण इथं तसं नाही, कमीत कमी तुम्हाला 2 1.75 स्कूप तरी आईस्क्रीम पडलं होतं.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून महाराष्ट्रामधलं आणि तुमच्या इथलं लोकलमधलं कुठलं आईस्क्रीम बेस्ट आहे तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.